अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी भगवान श्रीराम यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होत असल्याने अयोध्येला जाण्यासाठी रामभक्त मोठ्या प्रमाणात रेल्वेने प्रवास करत आहेत. तसेच सव्वीस जानेवारीच्या पार्श्वभूमीवर इगतपुरी लोहमार्ग पोलीस, रेल्वे सुरक्षा बल, दहशतवादी विरोधी पथक सज्ज झालं आहे. इगतपुरी रेल्वे स्थानकावर किंवा चालत्या रेल्वे गाडीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रेल्वे स्थानकात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. इगतपुरी रेल्वे स्थानकात मुंबईहून येणाऱ्या व जाणाऱ्या प्रत्येक मेल, एक्सप्रेस आणि प्रवाशांवर करडी नजर राहणार असून जागोजागी प्रवाशांची तपासणी करण्यात येत आहे. याचीच रंगीत तालीम आज इगतपुरी रेल्वे स्थानकावर घेण्यात आली. या पार्श्वभूमीवर लोहमार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन बनकर, रेल्वे सुरक्षा बलाचे पोलीस निरीक्षक शिशराम मीना व दहशतवादी विरोधी पथकाने कालपासून इगतपुरी रेल्वे स्थानकात येणाऱ्या व जाणाऱ्या प्रत्येक गाडीसह प्रवाशांवर करडी नजर ठेवत आहे. प्रत्येक गाडी रेल्वे स्थानकात येताच डॉग स्क्वॉड व बॉम्ब स्क्वॉड पथकाचे कर्मचारी गाडीची पाहणी करताना दिसत आहे. या मोहिमेत पोलीस निरीक्षक सचिन बनकर, रेल्वे सुरक्षा बलाचे पोलीस निरीक्षक शिशराम मीना, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश सोनवणे, हेमंत घरटे, संजय कपिले, सोमनाथ कराड, राजेश बागुल, प्रमोद आहाके, नीरज शेंडे, अरुणा सानप, सबनीश कुमार, रागिणी मलेया, सविता कैलास, सुनील वारुळे आदी सहभागी झाले होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भागीरथ अतकरी, इगतपुरी.